Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
पाकिस्तानच्या इशाऱ्यावर दहशतवाद्यांनी धर्म विचारून हिंदू धर्मातील 28 लोकांची हत्या केली. खून का बदला खून असा बदला घेतल्याशिवाय केंद्र सरकारने स्वस्थ बसू नये, असं सांगत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी दहशतवादी हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. मंगळवारी 29 तारखेला सायंकाळी परंडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दहशतवादी हल्ल्यातील 28 मृतांना दिवे लावून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पाकिस्तान मुर्दाबाद घोषणा देत पाकिस्तानी ध्वज जाळण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, शिवसेना युवा नेते विश्वजित ज्ञानेश्वर पाटील, शिराळ्याचे सरपंच रेवण ढोरे, माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन लक्ष्मण गरड, शबीर पठाण, विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव मधुकर गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, शिवसेना सोशल मीडिया परंडा मतदारसंघ समन्वयक प्रशांत गायकवाड, मन्नान बासले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शंकर जाधव, संजय कदम, बाबूराव गायकवाड, अनिकेत काशीद, बाबा कुरेशी, लतीफ कुरेशी, सत्तार पठाण, रफिक मुजावर, सचिन शिंदे, हुसेन शेख, विकास साळुंके, साबेर मुजावर, तुकाराम गायकवाड, शिवा गरड, रविकिरण चैतन्य, कुणाल जाधव, सुजित शिंदे, रणजित अंधारे, शिवाजी देवकर, योगेश टकले पाटील, सुरेश वाघमारे, मजहर देहलूच, अशोक खैरे, मोहन बुरुड यांच्यासह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पहलगाम येथे झालेल्या क्रूर हल्ल्याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या हल्ल्याचा आम्ही सगळेजण निषेध व्यक्त करण्यासाठी तर इथे जमलोच आहे, परंतु या ठिकाणी जो निष्पाप नागरिकांचा मृत्यू झालेला आहे त्यांना देखील आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी भारत सरकारला आमच्या पक्षाच्या वतीनं एकच विनंती राहील की बाबा, खून का बदला खून जसा घेतला जातो तशा पद्धतीनं ज्या आपल्या निष्पाप भारतीयांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्या भारतीयांचा बदला घेतल्याशिवाय आपण राहू नये अशी आमची पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मागणी राहील. आणि या पहलगाम येथील झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मी संपूर्ण पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करतो व मृत पावलेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करतो.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.